आहे. मी लगेच फ्रेश होऊन स्वयंपाकघरात गेले आणि भाजी बनवली. त्या रात्री महिमा आणि संदीपने माझ्या हातचा स्वयंपाक खूप आवडीने खाल्ला. जेवण झाल्यावर महिमा म्हणाली, आई, तुझ्या हातची भाजी खाऊन खरंच खूप मजा आली. संदीपनेही होकार देत म्हटलं, मला तर असं वाटतंय की खूप दिवसांनी पोटभर जेवण खाल्लं. जावयाने माझी इतकी स्तुती केली की महिमा त्याच्याकडे रागाने पाहू लागली आणि म्हणाली, संदीप, तू माझ्या आईसमोर माझी निंदा करतोय का? मी तुला पोटभर जेवण देत नाही का? एवढ्या छोट्या गोष्टीवर महिमाने त्याच्याशी भांडण सुरू केलं. मी दोघांना शांत करत म्हटलं, महिमा, छोट्या छोट्या गोष्टी मनाला लावून घेऊ नकोस. बेटा, जावई तुला चिडवण्याचा प्रयत्न करत होता आणि मी तर इथे कायम राहणार नाहीये, तूच त्याची काळजी घेतेस ना. असं म्हणून मी स्वयंपाकघरात परत गेले. महिमा काहीतरी विचार करून शांत झाली आणि तिच्या कामाला लागली. मी डायनिंग हॉल साफ करत होते तेव्हा संदीप तिथे आला आणि म्हणाला, मम्मीजी, तुम्ही आजच इथे आलात आणि महिमाने सगळं काम तुमच्यावर टाकलं. मीही त्याच्या बोलण्याशी सहमत होते, पण तरीही कामात गुंतले. मी डायनिंग टेबलवरची भांडी उचलली आणि सिंकमध्ये ठेवायला गेले. तेव्हा संदीप तिथे आला आणि अचानक माझा हात धरून म्हणाला, मम्मीजी, तुमच्या हातात खरंच जादू आहे. तुमच्या हाताचं जेवण खाऊन माझं मन प्रसन्न झालं. मम्मीजी, तुम्हाला तर माहिती आहे की माझा कोणी साला नाही, कोणी साली नाही. माझ्या सासरच्या मंडळींत फक्त तुम्हीच आहात. त्यामुळे मी तुमच्याशीच सगळ्या प्रकारची मजा मस्ती करतो. ही सगळी नाती तुम्हालाच निभवायची आहेत आणि आता मला तुमची खूप काळजी घ्यायची आहे. मी तुम्हाला लवकर इथून जाऊ देणार नाही. मला जावयाचं प्रेम तर समजत होतं, पण या प्रेमामागचा हेतू काय आहे हे मला कळत नव्हतं. मला महिमाच्या घरी येऊन जास्त दिवस झाले नव्हते, पण काही दिवसांतच मला समजलं की त्या दोघांमध्ये काहीतरी गडबड आहे. रोज रात्री त्यांच्या खोलीतून भांडणाचा आवाज यायचा. त्यांच्यात काहीतरी बिनसलं होतं हे मला स्पष्ट जाणवत होतं, कारण मी इथे आल्यापासून त्यांना कधीही एकत्र बसलेलं किंवा हसत खेळत बोलताना पाहिलं नव्हतं. एके दिवशी संध्याकाळी महिमा ऑफिसमधून लवकर घरी आली. तिला घरी पाहून मी 2 कप कॉफी घेऊन तिच्या खोलीत गेले, कारण मला तिच्याशी थोडं बोलायचं होतं. मी तिच्या हातात कॉफीचा कप दिला, पण तिचं सगळं लक्ष तिच्या मोबाईलवर होतं. माझ्याशी बोलण्याऐवजी ती मोबाईलमध्येच गुंतली होती. मी तिच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतलं आणि विचारलं, मला इथे बोलावण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे का की मी तुला मोबाईल खेळताना पाहावं? तुला माझ्याशी बोलायला 10 मिनिटही वेळ नाही? मग मला इथे का बोलावलंस? कमीत कमी तुझ्या आईशी 2 प्रेमाचे शब्द तरी बोल. माझ्या बोलण्यानंतर तिचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि ती म्हणाली, आई, तू रागावतेस का? जरा शांत राहा. मी तिला म्हणाले, महिमा, तू स्वतःला जितकी कूल समजतेस, तुझ्या घराचं वातावरण तितकंच कूल आहे का? तुम्हा दोघांमध्ये सगळं ठीक आहे का? माझ्या बोलण्याने महिमा विचारात पडली आणि म्हणाली, आई, तू हे काय बोलतेस? तुला जे बोलायचं आहे ते स्पष्ट बोल. मी म्हणाले, बेटा, मी इथे आल्यापासून तुम्हा दोघांना कधी एकत्र बसलेलं किंवा हसत खेळत बोलताना पाहिलं नाही.
गेल्या 3 दिवसांपासून तुमच्या खोलीतून भांडणाचा आवाज येतात. बेटा, तुमच्या दोघांचं आयुष्य अजून पुढे आहे. असं भांडत राहिलात तर आयुष्य खूप अवघड होईल. महिमा म्हणाली, आई, या सगळ्या गोष्टी माझ्याशी बोलण्याऐवजी संदीपशी बोल. तोच भांडणं सुरू करतो. त्या दिवशी तू पाहिलंस ना, त्याने जेवणावरून कसं भांडण सुरू केलं? आई, दिवसभर ऑफिसचं काम करून मी घरील सगळी कामं कशी करू? आता तू 3 दिवसांपासून घरी आलीस तर मला थोडा आधार मिळालाय. आणि तसंही तुला इथे बोलावण्याचा विचार संदीपचाच होता. त्यानेच सांगितलं की मम्मीजींना इथे बोलव, म्हणजे तुला मदत होईल आणि त्यांचाही वेळ जाईल. आता तू आलीस तर त्याच्या जेवणाच्या तक्रारी थोड्या कमी झाल्या आहेत. महिमाच्या बोलण्यावरून मला वाटलं की खरंच तिला कामामुळे वेळ मिळत नसेल, त्यामुळे संदीपला जेवणाची अडचण होत असेल आणि त्यामुळे त्यांच्यात भांडणं होत असतील. असंही ही सगळी सामान्य भांडणं आहेत, जी हे दोघे स्वतःच सोडवतील. म्हणून मी महिमाला आणखी काही बोलले नाही आणि तिच्या खोलीतून बाहेर आले. मी खोलीतून बाहेर येताच मला संदीपच्या गाडीचा आवाज ऐकू आला. त्या दिवशी तोही लवकर घरी आला होता. मी त्याला म्हणाले, अरे, आज तूही लवकर आलास. आता एक कर, तुम्ही दोघे बाहेर जाऊन कुठेतरी छान जेवण करून या. मी तोपर्यंत घर सांभाळेन.